नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
व्ही एन उर्दू विद्यालय कलगावची SSC परीक्षा निकालात अद्वितीय कामगिरी, शाळा निकाल 100%. नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या निकालात कलगाव येथील वसंतराव नाईक उर्दू हायस्कूलने आपल्या यशाची परंपरा कायम करत सलग दुसऱ्या वर्षी ही शाळा निकाल 100% दिला आहे. ग्रामीण भागातील शाळा निकाल क्वचितच असा पाहावयास मिळतो, परंतु जिद्द अंगी असल्यास अशक्य शब्द हा जीवनातून बाद ठरत असतो आणि अशीच कामगिरी कलगावच्या उर्दू शाळेने करून दाखविली आहे. शाळेला बाहेरून बघितल्यावर असे मुळीच वाटत नाही की सदर शाळा ही 100% निकाल देणारी असेल. इतर शाळेसारखी प्रशस्त इमारत नाही. शाळा गावापासून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर आहे. आश्रमशाळा असल्यागत बाजूला शेती लागून आहे. येण्या जाण्याच्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे स्वागत करायला हजर आहेत वा इतरही सोयी सुविधा यांचा अभाव असेल कदाचित, पण सर्वच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी सेवेत तत्पर असतात. आलेली समस्या ही कुणा एकाची नसून आपल्या सर्वांची आहे या भावनेने सर्व झटत असतात. हायस्कूलला यंदा 51 विद्यार्थी इयत्ता 10वीला होते व परीक्षेस 51 ही बसले. पैकी सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शाळा निकाल 100%. मागील वर्षी ही शाळा निकाल 100% होता. शाळेबद्दल बोलायचं झालं तर शाळा गावातून स्थलांतर होऊन नवीन जागी आली आहे आणि तरीही निकालाची परंपरा कायम आहे. याला म्हणतात जिद्द. चला तर शाळेच्या निकालाकडे वळूया. राज्याप्रमाणे ग्रामीण भागातही मुलींचाच वर्चस्व पाहावयास मिळाले. उत्तीर्ण विद्यार्थीमध्ये टॉप 10 मुलीच आहेत. सदर शाळेत 15 विद्यार्थी 70 टक्क्यावर आहेत, तर 60 टक्क्याहून अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थी संख्या 18 आहे. सदर शाळेत खन्सा मरयम एजाजुद्दीन 90% प्राप्त करून प्रथम ठरल्या आहेत, तर इफ्रा महिन जावेद इकबाल 85.20% घेऊन द्वितीय आल्या आहेत. तायबा उरुज मोहम्मद शराफत 82.20 तृतीय स्थानी, अंशिरा सना मोहम्मद तौफिक 81% सह चतुर्थ आल्या व महेक अफशा आरिफुद्दीन 79% घेऊन शाळेत पाचव्या स्थानी आल्या आहेत. सदर शाळेत शिक्षणाची गुणवत्ता अप्रतिम आहे. आमच्या चॅनलकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही आपल्या शाळेस ध्यानीमनी घेतले नाही. नामवंत शाळे मागे फिरत राहिलो. आता प्रसिद्ध शाळा कुठली हे दर्शकांना चांगले माहीत आहे, त्यामुळे सांगणं नकोच. सदर प्रसिद्ध नामवंत शाळेत ऊंची दुकान और फिका पकवान सारखं झालं आहे. 80% शाळेचा निकाल आहे. बाकीची माहिती उपलब्ध नाही, पण बडेजाव मात्र कायमच आहे. वसंतराव नाईक शाळा उर्दू माध्यम असली तरी निकालाची उत्कृष्ट परंपरा कायम आहे. उत्तीर्ण विद्यार्थी व शाळेवर समाजाच्या सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. आपल्या पाल्याचा प्रवेश सदर शाळेत आजच निश्चित करा व प्रवेश घ्या. नामांकित शिक्षण संस्थेच्या आहारी जाऊ नका. नाव मोठे, दर्शन खोटे होत आहे.
सावध होणे गरजेचं आहे. व्हीएन उर्दू हायस्कूल कलगावचा मागील 5 वर्षाचा निकाल पुढील प्रमाणे: 2020-21 निकाल 100%, 2021-22 निकाल 92%, 2022-23 निकाल 88%, 2023-24 निकाल 100%, 2024-25 निकाल 100%. लवकरच सर्व उत्तीर्ण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शाळेतर्फे करण्यात येणार आहे. आपल्यासाठी ती अपडेट्स लवकरच घेऊन येऊ, बघत रहा. आजही समाज शिक्षणाच्या बाबतीत बराच मागे असताना प्रवाहाच्या मुख्य धारेत येण्यासाठी केलेले प्रयत्न डोळे दिपवून जातात व प्रशंसा आपोआपच तोंडावाटे बाहेर पडते. न जाणो या हिऱ्यातूनच एखादी अदिबा अनम, कर्नल सोफिया कुरैशी घडेल, कारण त्या सर्व पण अशाच संघर्षातून घडल्या आहेत. बघत रहा अशाच नवनवीन अपडेट्ससाठी इंडिया न्यूज 28. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोड.